शेतकऱ्यांसाठी कापूस किसान मोबाईल ऍपवर नोंदणी करण्याचे आवाहन. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी भारतीय कपास महामंडळ अर्थात सीसीआय तर्फे कापूस किसान मोबाईल ऍप सुरू करण्यात आले आहे. हे ऍप कापूस हंगामात चोवीस तास आणि आठवड्याचे सातही दिवस उपलब्ध राहणार असून शेतकऱ्यांना नोंदणी व स्लॉट बुकिंग प्रक्रियेसाठी मदत करणार आहे. या ऍपमध्ये नोंदणी, स्लॉट बुकिंग तसेच आवश्यक मार्गदर्शक सूचना सविस्तरपणे दिलेल्या आहेत. प्रक्रियेविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी यूट्यूबवर कपास किसान ऑफिशियल या अधिकृत यूट्यूब लिंकला भेट द्यावी, असे देखील आवाहन करण्यात आले आहे. स्लॉट बुकिंग प्रक्रिया. स्लॉट बुकिंग सुविधा सात दिवसांच्या रोलिंग बेसिसवर खुली राहणार असून प्रत्येक दिवशी एक तारीख बंद होईल आणि नवीन तारीख खुली होईल. उद्घाटनाच्या दिवशी सुट्टी राहणार नाही. महाराष्ट्र राज्यातील अकोला आणि छत्रपती संभाजीनगर शाखांसाठी स्लॉट बुकिंगची वेळ दररोज सकाळी दहा वाजता सुरू राहील, अशी माहिती महाराष्ट्र राज्य सहकार कापूस उत्पादक पणन महामंडळ मर्यादित प्रभारी विभागीय व्यवस्थापक यांनी दिली आहे.
Bahinabai agro spare part and hardware, शेती अवजारे उद्योग केंद्र, शासकीय अनुदानासाठी उपलब्ध अवजारे. किसान ॲग्रो पेरणी यंत्र फणी उपलब्ध आणि शापर ॲग्रो पेरणी यंत्र देखील उपलब्ध. फवारणी यंत्र शासकीय अनुदान उपलब्ध. टेस्ट रिपोर्ट व जी एस टी बिल dealer अधिकृत विक्रेते. शेतीसाठी लागणारे सर्व प्रकारचे यंत्राचे स्पेअर पार्ट योग्य दरात मिळेल. पत्ता: संत बहिणाबाई कॉलेजच्या पाठीमागे, श्री संत तुकाराम महाराज मंदिर रोड, शिऊर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. प्रोपरायटर अरुण नारायण झिमन. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव सदुसष्ट आणि एक्क्याऐंशी एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव सदुसष्ट.